Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी डेली यूजसाठी सोन्याच्या कानातल्यांच्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स घेऊन आले आहे. आज 24 कॅरेट 1 ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे 9748 रुपये आणि 22 कॅरेट 1 ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे 8929 रुपये. या सर्व इयरिंग डिझाईन्स हे 1 ते 4 ग्रॅम सोन्यामध्ये बनलेले आहेत. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या शहरातील स्थानिक ज्वेलरी शोरूममध्ये दाखवून सेम डिझाईन तुम्ही घडवून घेऊ शकता. जर तुम्हाला डेली यूजसाठी नाजूक कानातले हवे असतील तर तुम्ही अशा डिझाईन्स पाहू शकता. डेली यूजसाठी बऱ्याच जणी या अशा स्टड इयरिंग वापरताना दिसतात. जर तुम्हाला हँगिंग डिझाईन्स आवडत असतील तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशा डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील. लॉक हँगिंग पॅटर्नमध्ये, सुईधागा पॅटर्नमध्ये, टॉप्स पॅटर्नमध्ये देखील हँगिंगमध्ये सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. प्रोफेशनल ऑफिस वेअरसाठी मॉडर्न आणि स्टायलिश पॅटर्नच्या अशा स्टोनवर्कच्या सोन्याच्या कानातल्यांच्या डिझाईन्स अधिक सुंदर वाटतात. स्टोनवर्कचे असे सोन्याचे कानातले अगदी 1.5 ग्रॅम अशा लाईट वेटपासून सुरू होतात आणि यामध्ये खूपच स्टायलिश डिझाईन्स देखील पाहायला मिळतात. टीचर्स, प्रोफेशनल वर्कर्स, डॉक्टर्स अशा लेडीज असे स्टोनवर्कचे कानातले घालण्यास जास्त प्राधान्य देतात. त्यांच्या पर्सनॅलिटीला ते खूप शोभून दिसतात आणि मॉडर्न स्टायलिश लुक देतात. तुम्ही देखील अशा इयरिंग्स ट्राय करू शकता. खूपच हाय क्लास आणि स्मार्ट वाटतात. खूपच सुंदर सुंदर कमी वजनातील सोन्याच्या कानातल्यांच्या डिझाईन्स या आहेत. लेटेस्ट आहेत, फॅन्सी आहेत, प्रत्येकीलाच आवडतील अशा आहेत. प्रत्येकीची आवड निवड ही वेगवेगळी असते. अनेकींना हेवी डिझाईनचे कानातले आवडतात तर अनेकींना नाजूक कानातले आवडतात. त्यामुळे मी सर्वच प्रकारच्या इयरिंग डिझाईन्स या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. आता श्रावण जवळ आला आहे आणि श्रावण स्पेशल नवीन व्हाईट कलरची साडी अनेक जणी घेतात. व्हाईट साड्यांचा लेटेस्ट व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.